हॅलो फ्रेंड्स, मी डॉक्टर सारिका. तर आजचा आपला टॉपिक आहे खूप सारा ढेकर येणे किंवा छातीमध्ये एकदम घट्ट झाल्यासारखं होणे किंवा पोट घट्ट झाल्यासारखं किंवा फुल झाल्यासारखं होणं. तर याची काय कारणे आहेत आणि यावर आपण काय ट्रीटमेंट घेऊ शकतो किंवा काय टिप्स आहेत की पोटामध्ये गॅस होऊ नये यावर आपण काय काय करू शकतो आणि होमिओपॅथिक ट्रीटमेंट काय घेऊ शकतो, तर आपण हे आज पाहणार आहोत. तर चला पाहूया. तर खूप सारं ढेकर येणे किंवा खूप सारा गॅस होणे याची कारणे, सगळ्यात पहिलं कारण म्हटलं तर आपण हवा गिळतो. कधी गिळतो? पाणी पितानी किंवा जेवण करताना सुद्धा आपण हवा गिळू शकतो. काही काही व्यक्ती स्मोकिंग करत असतात तेव्हा सुद्धा ते हवा गिळू शकतात किंवा गम्स, च्युंगम चोखणे यामध्ये सुद्धा हवा आपण गिळू शकतो. दुसरं, ज्यावेळेस आपण काही काही फूड्स आहेत किंवा ड्रिंक्स आहेत, म्हणजे कार्बोजिनेटेड जे फूड्स आहेत किंवा ड्रिंक्स आहेत, मग त्यामध्ये डाळी असतील किंवा वाटाणे असतील, तर अशा वेळीसुद्धा पोटामध्ये खूप सारा गॅस होऊ शकतो. मेडिकल कंडिशनमध्ये आपण बघितलं तर G E R D, gastro oesophageal reflux disease आपण त्याला म्हणू शकतो. यामध्ये सुद्धा पोटामध्ये गॅस होऊ शकतो, कारण ॲसिड खूप सारं त्यामध्ये असतं आणि त्यामुळे पोट रिकामं होत नाही आणि गॅस होऊ शकतो. हेलिकोबॅक्टर पायलोरी इन्फेक्शन झालेलं असेल अशा वेळी सुप्रागॅस्ट्रिक बेल्चिंग यावेळी सुद्धा पोटामध्ये खूप सारा गॅस होऊ शकतो. तर काही काही टिप्स असतात की म्हणजे रेग्युलर आपल्या डेली रुटीनमध्ये आपण त्या फॉलो केल्या तर आपल्या पोटामध्ये गॅस होत नाही किंवा पोट फुल झाल्यासारखं होत नाही. तर त्यामध्ये काय करायचं, सगळ्यात पहिलं म्हटलं तर आपल्याला स्लोली जेवण करायचं आहे. कार्बोनेटेड जे पदार्थ आहेत म्हणजे डाळीचे पदार्थ किंवा स्पायसी फूड असेल किंवा खूप सारं ऑइली फूड असेल तर हे फूड आपल्याला टाळायचं आहे. ज्यावेळी आपण चावतो त्यावेळी पूर्ण तोंड बंद ठेवायचं आहे. काही लोकांना ओपन माउथ ठेवून चावायची सवय असते, तर अशा गोष्टी करून आपण बऱ्यापैकी आपल्याला रिझल्ट येऊ शकतो. त्याबरोबरच गम्स च्यू करायच्या नाहीयेत किंवा जे आपण म्हणजे चोकून काही पदार्थ म्हणजे चॉकलेट असेल किंवा कँडी असेल किंवा च्युंगम असेल असे पदार्थ चोकून खायचे नाहीयेत. आणि हार्टबर्नचा जर प्रॉब्लेम असेल म्हणजे ॲसिड रिफ्लक्स डिसीज असेल तर वॉटर इंटेक आपल्याला खूप सारा वाढवायचा आहे, म्हणजे ॲसिड रिफ्लक्ससुद्धा कमी होऊन जातं. आता लास्ट पार्ट आपण पाहिला तर होमिओपॅथिक ट्रीटमेंट. तर होमिओपॅथीमध्ये तुम्हाला जसं माहीत आहे खूप साऱ्या मेडिसिन आहेत, तर मी काही मोस्ट इंडिकेटेड मेडिसिन तुम्हाला सांगणार आहे. तर सगळ्यात पहिलं मेडिसिन आपण पाहिलं तर ॲसाफोडिडा.
थर्टी पोटन्सीमध्ये आपल्याला सकाळी दोन थेंब आणि संध्याकाळी दोन थेंब हे मेडिसिन घ्यायचं आहे. तर फुलनेस ऑफ the stomach, म्हणजे काही व्यक्तीमध्ये फुलनेस ऑफ the stomach होतं बट गॅस रिलीज होतो, बट काही लोकांमध्ये गॅस रिलीज होत नाही, त्यामुळे एकदम पोटामध्ये दगड असल्यासारखं पेशंटला वाटतं आणि खूप त्रास, म्हणजे पेशंट इतकं इरिटेबल असतं की पेशंटला दमच निघत नाही. अशा वेळी आपण ॲसाफोडिडा थर्टी पोटन्सीमध्ये त्या पेशंटला सकाळी दोन थेंब आणि संध्याकाळी दोन थेंब देऊ शकतो. खूप छान असा अमेझिंग रिझल्ट पेशंटला येऊन जातो. दुसरं मेडिसिन आपण पाहिलं तर नक्स वोमिका थर्टी पोटन्सीमध्ये आहे. तर हे G R D gastroesophageal reflux disease हे कशामुळे होतं तर इरेग्युलॅरिटीमुळे जर ॲसिड रिफ्लक्स होत असेल आणि जर डायजेशन त्या व्यक्तीचं व्यवस्थित नसेल तर आपण नक्स वोमिका थर्टी पोटन्सीमध्ये सकाळी दोन थेंब आणि संध्याकाळी दोन थेंब झोपताना त्या पेशंटला देऊ शकतो. कंप्लीट एक महिना हे मेडिसिन आपल्याला त्या पेशंटला द्यायचं आहे. खूप छान रिझल्ट येतो, डायजेशनसुद्धा छान होतं, पोट रिकामं होतं पटकन. तर नक्स वोमिका खूप छान रोल प्ले करते. अर्जंटम नायट्रिकम, जी व्यक्ती गोड खायला क्रेव करते म्हणजे त्या व्यक्तीला खूप गोड खाऊ वाटतं, कार्बोनेटेड पदार्थ लाईक, तर अशा व्यक्तीला गॅस जो होतो त्यांना आपण अर्जंटम नायट्रिकम थर्टी पोटन्सीमध्ये सकाळी दोन थेंब संध्याकाळी दोन थेंब देऊ शकतो. कार्बोवेज थर्टी, तर हे मेडिसिन पोटामध्ये स्पेसिफिकली गॅस होण्यासाठीच आहे, तर कार्बोवेज दिल्यावर खूप छान रिझल्ट येतो. रोबिनिया थर्टी, तर गॅस्ट्रिक हेडेक ह्या पेशंटमध्ये असतं, म्हणजे गॅसबरोबरच पेशंट हेडेक खूप होतंय असे कंप्लेन आपल्याला करतं, त्याबरोबरच वोमिटिंग होतं, पोटामध्ये गॅस होतो किंवा बर्निंग सेन्सेशन होतं. गॅस असेल किंवा वोमिटिंग असेल तर याची टेस्टसुद्धा एकदम आंबट असते आणि त्या पेशंटमध्ये खूप सारं हेडेक असतं. तर अशा पेशंटला आपण रोबिनिया टू हंड्रेड पोटन्सीमध्ये किंवा थर्टी पोटन्सीमध्ये देऊ शकतो, सकाळी दोन थेंब आणि संध्याकाळी दोन थेंब. जर लोअर ॲबडॉमेनमध्ये गॅस होत असेल तर अशा व्यक्तीला आपण लायको टू हंड्रेड पोटन्सीमध्ये देऊ शकतो. अप्पर ॲबडॉमेनमध्ये जर गॅस होत असेल तर कार्बोवेज थर्टी किंवा टू हंड्रेड पोटन्सीमध्ये त्या पेशंटला आपण देऊ शकतो. होल ॲबडॉमेनमध्ये जर गॅस होत असेल तर चायना टू हंड्रेड आपण त्या पेशंटला देऊ शकतो. आणि लास्ट मेडिसिन आपण पाहिलं तर कॉल्चिकम टू हंड्रेड. कॉल्चिकममध्ये सुद्धा पेशंट खूप इरिटेट असतं, खूप म्हणजे मुडी स्वभाव त्या पेशंटचा होऊन जातो आणि दम काढत नाही, म्हणजे आलं की काहीतरी करा डॉक्टर, काहीतरी करा असं त्या पेशंटचं म्हणणं असतं. तर अशा वेळी आपण त्या पेशंटला कॉल्चिकम टू हंड्रेड देऊ शकतो, खूप छान रिझल्ट येऊन जातो. तर असेच वेगवेगळे व्हिडिओ, वेगवेगळ्या आजारांवरील होमिओपॅथिक ट्रीटमेंट तुम्हाला पाहायची असेल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझे सगळे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जातील आणि त्याबरोबरच बेल आयकन दाबायला विसरू नका. Thank you so much.